पुढची बातमी पाहूया. सर्वांना उत्सुकता लागलेली आहे ती म्हणजे संभाव्य मंत्री कोण असणार, मंत्रिमंडळात कुणाकुणाला स्थान मिळणार. तर असं समजतंय की सर्वाधिक मंत्रिपदही भाजपाला जाऊ शकतात. शिवसेना राष्ट्रवादीच्या दिग्गजांना संधी मिळण्याची शक्यता आहे. तर तिन्ही पक्षांच्या संभाव्य मंत्र्यांची नावं देखील समोर आल्याचं बोललं जात आहे. तर ही नावंही समोर आले. दरम्यान भाजपाच्या संभाव्य मंत्र्यांची नावं काय आहेत त्यावर एक नजर टाकूयात. संभाव्य मंत्री आपण पाहतोय देवेंद्र फडणवीस अर्थातच मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊ शकतात. आशिष शेलार यांची सुद्धा वर्णी लागू शकते. अतुल भातखळकर, मंगल प्रभात लोढा हे भाजपाचे संभाव्य मंत्री पाहतोय आपण. त्यानंतर राहुल नार्वेकर जे आधीच्या म्हणजे आता विद्यमान सरकारमध्ये विधानसभा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं, ते आता ते मंत्रिमंडळात असू शकतात. नितेश राणे भाजपाचे आमदार कोकणातून येतात. गणेश नाईक यांची सुद्धा वर्णी लागू शकते. शिवेंद्रसिंह राजे भोसले हे सुद्धा मंत्री पदावर विराजमान होऊ शकतात. गोपीचंद पडळकर नाव सध्या जोरात सुरू आहे, मंत्रिपदात त्यांची वर्णी लागू शकते. माधुरी मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुटे, त्यानंतर गिरीश महाजन, जयकुमार रावल आणि पंकजा मुंडे यांचं सुद्धा नाव भाजपाकडून मंत्रिपदासाठी चर्चेत आहे. त्यानंतर आपण शिवसेनेचे संभाव्य मंत्री कोण होऊ शकतात ते पाहतोय. अर्थातच एकनाथ शिंदे हे सत्तेत असणार की नसणार याबाबत चर्चा सुरू आहे, मात्र शिंदे हे संभाव्य मंत्री असू शकतात. उदय सामंत, दादा भुसे, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, त्यानंतर अर्जुन खोतकर, संजय राठोड, भावना गवळी. त्यानंतर आपण पाहतो राष्ट्रवादीचे संभाव्य मंत्री अजित पवार, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे हे विद्यमान मंत्री सुद्धा राहिलेले आहेत आधीच्या सरकारमध्ये, यांनाच परत संधी मिळू शकते. अदिती तटकरे, दत्ता भरणे, संजय बनसोडे, इंद्रनील नाईक ही काही नवीन नावं सुद्धा अदिती तटकरे यांच्या व्यतिरिक्त इथे आता पाहायला मिळू शकतात मंत्रिपदाची शपथ घेताना.